नमस्कार, मी doctor Mayuri from Doctor Mayuri's Physiotherapy Clinic. आज आपण बोलणार आहोत मणक्याच्या विकारांमध्ये, मग ते मानेचं असू दे अथवा कमरेचं, स्लिप डिस्क असू दे, सयाटिका असू दे, यामध्ये Suryanamaskar करावा की नाही करावा. निश्चितच Suryanamaskar हा एक उत्तम प्रकारचा व्यायाम आहे. त्याच्यामध्ये शरीराच्या सगळ्या हालचाली होतात, प्रत्येक प्रकारच्या स्नायूचा व्यायाम होतो. पण मणक्यांच्या दुखण्यांमध्ये बऱ्याच पेशंटमध्ये आम्ही सूर्यनमस्कारला नाही असं सांगतो, पण सगळ्याच पेशंटमध्ये नव्हे, कारण तुमची स्टेज कुठली आहे मणक्याच्या दुखण्याची यावरती देखील ते ठरत असतं. कारण काय होतं, बऱ्याच मणक्यांच्या दुखण्यांमध्ये फॉरवर्ड बेंडिंग म्हणजे समोरच्या बाजूनी वाकणे, काही लोकांमध्ये बॅकवर्ड बेंडिंग म्हणजे मागच्या बाजूनी वाकणे, ह्या ॲक्टिव्हिटीज नाही म्हणून सांगितलेल्या असतात. आम्ही देखील जे एक्सरसाइज प्रिस्क्राईब करतो, ज्या एक्सरसाइजेस तुम्हाला करायला सांगतो, त्या एक्सरसाइजेस आम्ही युजली ठरवत असतो तुमचा कुठल्या लेवलचा मणका अफेक्टेड आहे, कुठली नस दाबली गेलेली आहे किंवा चकती जी सरकली आहे मणक्यातली ती पुढच्या बाजूनी सरकली आहे की मागच्या बाजूनी सरकली आहे, त्याचप्रमाणे तुमच्या स्नायूंची ताकद कशी आहे, या सगळ्यांचा अभ्यास करून, या सगळ्यांचं असेसमेंट करून मग ठरत असतं की कुठल्या एक्सरसाइज पेशंटना द्यायला पाहिजेत आणि कुठल्या नाही द्यायला पाहिजेत. युजली सूर्यनमस्कारमध्ये काय होतं की आपण बॅकवर्ड मुवमेंट करतो, मग अचानक आपण फॉरवर्ड मुवमेंट करतो. सो दोन्ही मुवमेंट ज्या आहेत त्या एक्स्ट्रीम प्रकारच्या आहेत, म्हणजेच मणक्याचा त्याच्यामध्ये भरपूर वापर होतो, पण मग याच्यामुळे मणक्याला इजा देखील होऊ शकते. त्यामुळे तुम्ही तुमच्या जवळच्या फिजिओथेरपिस्टकडून किंवा आमच्याकडून सुद्धा ऑनलाईन असेसमेंट तुम्ही करून घेऊ शकता. त्याच्यामध्ये आपण सगळ्या गोष्टींना बघून, तुमच्या मसल पॉवर कशा आहेत हे बघून आपण मग ठरवू शकतो की Suryanamaskar तुमच्यासाठी फायदेशीर आहे की ते तुम्हाला अजून जास्त हार्म करतंय. त्यामुळे घाईघाईने Suryanamaskar चालू करू नका, योग्य सल्ला घ्या आणि मगच तुम्ही Suryanamaskar करा.